बदलापूरच्या मिलन साडी डेपोमध्ये 2000-3000 रुपयांच्या साड्या आता तुम्हाला मिळणार फक्त 700-800 रुपयांपासून. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अगदी हाय रेट मधल्या ज्या साड्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला 500 रुपयापासून सुरुवात या ठिकाणी मिळणार आहेत. भव्य महासेल जो आहे मिलन साडी डेपो बदलापूर पश्चिम सुमन मेडिकल या ठिकाणी सुरू झालेला आहे. तुम्ही विचार करत असाल साड्यांचे कलेक्शन कसे आहेत, ऑफर का लागलेले आहेत. दसऱ्यानिमित्त ह्या ऑफर होत्या, मात्र खूप सुंदर असा जो आहे प्रतिसाद आपल्याला बघायला मिळाला आणि त्यानंतर जे आहे 2 दिवस एक्सटेंड करण्यात आलेला आहे या जे ऑफर आहेत त्या, म्हणजे आता फक्त रविवारपर्यंत जे तुम्हाला या ऑफर बघायला मिळतील. उद्या आणि परवा, आज आलात तरी आज सुद्धा मिळणार आहे, म्हणजे आज उद्या आणि परवा. तर स्टॉक बघा काय आहे, किती आहे. आपण मागच्या वेळेस बघितले काठपदर वगैरेचे कलेक्शन होते, यावेळेस तुम्हाला डिझायनर कलेक्शन मिळणार आहेत. खूप मोठा ऑफ आहे आणि आपण बघत असाल आता कलेक्शन बघणार आहोत आपण. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत. हे बघा, या ठिकाणी आपण कलेक्शन बघत आहोत. म्हणजे ज्या साड्या तुम्हाला 2000-3000च्या साड्या आहेत त्या तुम्हाला एकदम कमीत कमी रेटमध्ये मिळत आहेत. आपण सरांना काही कलेक्शन विचारूया. सर, कसे कलेक्शन आहेत आज?
नमस्कार. आता डिझाईन साड्याचा आपण ऑफर लावला, जे आपला ऑफर होता दसऱ्यापर्यंत जे ऑफर होता, जे आपण आता वाढून रविवारपर्यंत केलं, त्याच्यामध्ये आपल्याला खूप छान रेस्पॉन्स भेटला. साड्यांचे कॅटलॉग साड्यांचे जे आपण लावले होते ऑफर, आता आपण कार्ड
साडी डेपो मध्ये आपण आलेलो आहोत. मागच्या वेळेस जे कलेक्शन बघितले त्याच्यापेक्षा भारी कलेक्शन अजून आहेत.
आता हे तुम्ही पाहू शकता, आपण जे दरवेळा केलं तसंच आपण केलेलं होतं. आता ही साडी 1690ची, ती फक्त 500ला.
ठीक आहे. 1690ची जी साडी आहे ती फक्त तुम्हाला 500 रुपयाला मिळणार आहे. साडीचे कलेक्शन आपण बघतोय. तर थोडेसे जे कलेक्शन आहेत पटापट आमच्या दर्शकांना दाखवा. जर काही आवडले तर नक्कीच घ्यायला या. लास्ट टाइम कसा राहिला सर रिस्पॉन्स, कसा राहिला?
खूप चांगला रेस्पॉन्स भेटला होता भरपूर. असा झाला होता की रविवारच्या दिवशी मला नो एंट्रीचा बोर्ड लावण्यासारखं काम झालं होतं. आउट ऑफ एंट्री झाला होता.
आणि म्हणजे कस्टमरला जसे पाहिजे तसे कलेक्शन मिळाले ना आपण जे व्हिडिओ,
जसं पाहिजे तसं कलेक्शन मिळालं आणि कस्टमर सगळे आमच्या जेवढे कस्टमर खुश होऊन गेले आणि आम्हाला सांगितलं बाबा तुमचे रेट प्रमाणे क्वालिटी पण चांगली भेटली आम्हाला.
तर तुम्ही पण या, तुमचा काही अनुभव असेल तर तेही सांगत चला.
हे प्रत्येक डिझायनर साड्यावरती आपण सेल लावलेला.
ओके, आपण बघत आहात की खूप सुंदर असे कलेक्शन जे आहेत आपल्याला मिलन साडी डेपो मध्ये बघायला मिळत आहेत. आणि
रविवारच्या दिवशी आम्हाला नो
नो एंट्रीचा बोर्ड लावला होता त्यांनी रविवारच्या दिवशी, एवढी कलेक्शन साठी गर्दी झाली.
हे बघा, आता सगळं जास्त चालणार ट्रेंडिंग साड्या आले.
थोडं जास्त जे आहेत आपण आता साड्यांचे कलेक्शन पटापट बघणार आहोत. हा, लवकर घ्या थोडे कलेक्शन, म्हणजे छान छान वाटतात कलेक्शन.
2000
ओके, मी कलेक्शन दाखवते तुम्हाला. तुम्ही आला होतात का मिलन साडी डेपो मध्ये लास्ट टाइम बघून?
2450 साडी 1000 रुपये.
2450 1000 रुपयाला.
आणि जे लिहिले त्याप्रमाणे कस्टमरला भेटलं, ते कस्टमर चांगला, प्रत्येक कस्टमरचा फीडबॅक भेटला. हे बघू शकता तुम्ही कलेक्शन.
<laughs>
रुक जाओ, खा रहे भी वो तुमको पागल. ये लो.
तर नवीन नवीन कलेक्शन जे आहेत ते आपण बघत आहोत आता.
2700 साडी 600ला.
2700, 600.
2700ची साडी आहे ती तुम्हाला 600 रुपयांमध्ये मिळणार आहे. अजून बाकीचे पण कलेक्शन बघतोय आपण.
700 रुपये.
वाव, 700 रुपये. नवीन नवीन कलेक्शन आहेत.
कॅटलॉग पीसची रेंज.
ओके, कॅटलॉग पीसेस पण आहेत. सगळ्यात भारी म्हणजे लास्ट टाइम तुम्ही सगळ्यांनी खूप सुंदर रिस्पॉन्स दिला. ओके, तुम्ही आला होतात का? ठीक आहे, छान.
1850ची साडी 800ला.
800 रुपयांना. तर हे बघा, हे कलेक्शन 800 रुपयाला.
कलेक्शन बघू शकता.
सर, कितीचं पॅटर्न बोललात हे?
ती 1850.
1850. ओके, 1850ची आहे मॅडम ही. तर ती तुम्हाला कितीला मिळते?
800ला.
800ला मिळणार आहे. छान, म्हणजे 1000 रुपये इथे सेव्ह होत आहेत. खूप सुंदर. वाव, डिझायनर पॅटर्न आहेत.
डिझायनर.
इकडे बघूया आपण अजून काही कलेक्शन.
कॉटनच्या पण साड्या असतात.
कॉटनच्या साड्यांचे कलेक्शन बघतोय. आता 3च दिवस राहिले आहेत ना फक्त आपण?
कॉटनच्या साड्या फक्त 3 दिवस राहणार ऑफर. हे बघू शकता.
3च दिवस राहिले आता, आज, उद्या आणि परवा.
2250ची साडी 900ला.
ओके, 2250ची साडी आपल्याला मिळते आहे फक्त 900 रुपयांना. नवीन नवीन कलेक्शन आहेत.
हे ट्रेंडिंग 1600 700.
सर, 3 दिवसांनंतर सोमवारपासून मग यांचे प्राइसिंग कसे होणार?
जे आहे तेच प्राइसिंग राहणार, होलसेल प्राइजेस राहणार आणि नवीन कलेक्शन पण येत जाईल. दिवाळीसाठी खूप नवीन कलेक्शन पण येणार.
पण आता खूप कमी रेटमध्ये मिळते तुम्हाला. मग तुम्ही सगळ्यांनी या. जर तुम्ही मिस केलं असेल, दिवाळीमध्ये तुम्हाला वेळ नसेल मिळाला, तर तुम्ही आता येऊ शकता तिथे खरेदीसाठी नक्कीच. खूप हा, दसऱ्याला वेळ नसेल मिळाला तर दिवाळीसाठी वेळ काढून आवर्जून या सगळ्यांनी इथे. हे बघा, खूप कलेक्शन आहेत. म्हणजे डिझायनर पण ठेवले त्यांनी यावेळेस, त्याच्यासाठी ऑफर मध्ये ठेवले आहेत.
डिझायनर साड्या
2100चं पॅटर्न आहे, फक्त 700 रुपयाला येत आहे.
700ला
क्या बात आहे.
डिझायनर.
नवरात्रीमध्ये मिस केलं असेल तुम्ही ऑफर तर आता या. हे 700चे पॅटर्न खरंच नाहीये, डिझायनर पीस आहे, पण खरंच खूप स्वस्तात मिळत आहेत मस्त.
कमी कमी बाहेर 2000.
2-2.5 हजाराला आरामात जाईल बाहेर. आणि आता कसं यांना नवीन नवीन स्टॉक यांचा येत असतो, त्यामुळे जे जुना स्टॉक आहे किंवा जो स्टॉक आहे तोच कमी किमतीमध्ये काढून पुन्हा नवीन नवीन स्टॉक येतो. ओके, इकडे बघूया आपण अजून. खूप कलेक्शन आहेत आपण बघतोय सध्या आता, आणि सगळेच कलेक्शन नाही दाखवू शकत आपण, कारण इथे या तुम्ही, खूप मोठं शॉप आहे यांचं.
अपकमिंग
ओके, हे बघा, या ठिकाणी पण जे आहेत आता सध्या संध्याकाळी खूप गर्दी होते मोस्टली इथे.
ते जे आहे
कॅटलॉग आहेत का हे आता? ओके, अपकमिंग कॅटलॉग्स आहेत, सॅम्पल्स आहेत.
हे आता सर्वात जास्त चालणारे पटोला सिल्क वगैरे साड्या.
पटोला सिल्क मध्ये आहे ते बघा.
कलर प्रत्येक मध्ये 750 650 होलसेल.
आता यांची कशी प्राइसिंग येणार? 750 ची आहे, 650 ला येणार. पटोला सिल्क मध्ये आहे, सगळ्यात जास्त ट्रेंडिंगला आहे सध्या आणि कापड वगैरे अगदी सूत नरम आहे, खूप सुंदर आहे.
आणि दिवाळी, भाऊबीज, दसरा आपलं नवीन कलेक्शन आलं, तुम्ही बघू शकता सगळे अपकमिंग साड्या.
हा, हे नवीन पॅटर्न वाटतंय ना? वाव, खूपच सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे खरंच. म्हणजे डेली वेअरला पण तुम्ही हे वेअर करू शकता आणि ट्रॅव्हलिंग वगैरे करायचं असेल तर छान पॅटर्न आहे.
तर चिकू कॉन्सेप्ट वगैरे सगळ्यात जास्त चालणार आहे साड्या, तर पूर्ण नवीन कलेक्शन आहे.
ह्या पण नवीन आहेत ना? यांचे जसे पाहिजे तसे कलर पण आहेत ना?
तसे कलर वगैरे मिळते प्रत्येक मध्ये कलर वगैरे.
जसे पाहिजे ते कलर कॉम्बिनेशन आहेत. ठीक आहे, तुम्ही कुठून बघतायत लाईव्ह, कुठलं पॅटर्न बघायचं असेल तर तेही सांगत चला, आपण बघूया.
आता नवीन कलेक्शन पूर्ण आलेलं
ओके, नवीन कलेक्शन दाखवा, नवीन कलेक्शन. ठीक आहे, नवीन कलेक्शन बघतोय आपण.
पूर्ण नवीन कलेक्शन.
हे सगळं नवीन कलेक्शनच आहे आपण जे बघतोय ते सगळे नवीन कलेक्शनच बघत आहोत आपण. मिलन साडी डेपो मध्ये आलेलो आहोत आपण. मिलन साडी डेपो बदलापूर वेस्टला, वैशाली टॉकीजच्या जवळून जो रस्ता जातो तिथे पुढे आल्यावर सुमन मेडिकल मिळेल तुम्हाला आणि तिथून पुढे आल्यावरती तुम्ही यायचं आहे. 2 दिवस, शेवटचे 2 दिवस ऑफर राहिल्यात आता ह्या. वाव,
तेच पार्सल खोललेलं आहे साड्यांचं कलेक्शन वगैरे तुम्ही बघू शकता.
नवीनच पॅटर्न आहे ना? हे बघा, कॅटलॉग बघा किती सुंदर आहे, छान. मग या सगळ्यांनी अजून काही कलेक्शन बघायचे आहेत का तेही सांगा. तर काय बोलाल बदलापूरकरांना?
खूप चांगला आम्हाला रेस्पॉन्स भेटला. आम्हाला असं एवढी उमेद नाही होती की बाबा एवढी गर्दी होणार. हा, पण जे हिशोबाने आम्हाला सिलेक्शन भेटला त्या हिसाबसे आम्हाला खूप चांगलं, सगळ्यात आम्ही आभारी आहेत.
धन्यवाद. शेवटचे 2-3 दिवस ना, आज उद्या परवा,
3 दिवस रविवारपर्यंत, रविवारीपर्यंत.
सोमवारपासून पुन्हा जसे रेट होते
सोमवारी जे होलसेल भावात तेच मिळणार आणि खूप नवीन माल येणार आणि सगळं चक्कर मारा आणि खरेदी करा.
तर पहिले तुम्ही आता आज या, आज नाही वेळ मिळाला तुम्हाला तर उद्या या आणि नाहीच तर परवा या, परंतु लवकर येऊन जा. हा,
गडवा.
गडवाल सिल्क हाय.
गडवाल सिल्क. ओके, चला मी दाखवायला लावते त्यांना गडवाल सिल्क. गडवाल मध्ये दाखवाल का सविता मॅडम? का नाही दाखवणार, नक्की बघूया आपण. चला, ओके सविता कांबळे मॅम, चला तुमच्या डिमांड वरून आपण ही साडी बघतोय. ही गडवाल सिल्क
गडवाल सिल्क असतं, हे गडवाल कॉटन असतात, सिल्क नसतात. हा, कल्याणी कॉटनच्या नावाने चालते. याची मात्र आपल्याकडे ₹750 किंमत.
750.
50, येस. हा, कलर वगैरे असतात, 50 कलर
कलर पण असतात का सर? ठीक आहे, आपण हिच्यामध्ये कलर बघूया.
अपकमिंग मध्ये.
कशी प्राइसिंग असते यांची?
आपल्या मार्केटपेक्षा स्वस्त भेटतात आपल्याकडे आणि होलसेल प्राइस ठेवलेला आम्ही प्रत्येक साडीची. ही मार्केटमध्ये 800 850 मार्केटमध्ये प्राइस आहे, ते आपल्याकडे मात्र ₹750 ला मिळेल. गडवाल गडवाल
ओके ओके, धन्यवाद सविता कांबळे मॅम.
कलेक्शन तुम्ही बघू.
नाही येत नाही मला कमेंट अजून, थोडं लेट अपडेट होत आहेत ना, मी बघते.
कॉटनचे आपण भरपूर कलेक्शन.
ओके, हा गडवाल आहे का? एकच आहे ना गडवाल आणि ते?
हा, एकच एकच.
हा रेश्मा मॅडम, हेच दाखवलं आपण. हे पुन्हा एकदा बघूया का? ठीक आहे, कलर बघूया परत एकदा सर.
बघू कलर वगैरे तुम्ही बघू शकता.
हे ट्रेंडिंगला चाललंय का सध्या?
खूप ट्रेंडिंग मध्ये हा रेग्युलर आयटम आहे, सदाबहार.
सदा. ओके, हे बघा, खूपच कलर आहे याच्यामध्ये, जेवढे पाहिजे तसे कलर आहेत.
कलर वगैरे पाहू शकता तुम्ही आणि भरपूर कलर येतात त्याच्यात.
दर्शकांना ऑफर देणार ना आले तर
हा, जे प्राइस बोलले तेच प्राइस मध्ये देऊ.
जे प्राइसला? तर रेश्मा मॅडम तुम्ही या, तुम्हाला पण आपण सांगितलंय ऑफर द्यायला. आणि सविता कांबळे मॅम, ओके, तुम्हाला पण ऑफर मिळेल, तुम्ही पण या, सगळ्यांनीच या, दर्शकांनी बघून ना सांगा लाईव्ह बघून आलोय असं. ठीक आहे, कसा वाटला लाईव्ह ते पण सांगा. काय दाखवणार सर कलेक्शन अजून काय बोलणार दर्शकांना?
कलेक्शन मुळे आपल्याकडे पूर्ण तुम्हाला जे दाखवलं, अपकमिंग पण भरपूर कलेक्शन आहेत. पूर्ण कलेक्शन तुम्हाला चांगल्या होलसेल भावात सगळे भाऊबीज निमित्त खरेदी तुम्ही करू शकता. दिवाळीच्या पण खूप चांगलं कलेक्शन येणार. त्यामध्ये फॅन्सी डिझायनर साड्या, काटापदराचे जे पण आहे, आता लोटस पैठणी वगैरे पण खूप चालतात. हा, मुनिया पैठणी वगैरे जे नवीन कलेक्शन आहे सगळं तुम्हाला 1-2 दिवसात सगळं लाईव्ह बघायला मिळालं.
धन्यवाद. तर सविता मॅडम आज व्हिजिट करणार आहे, स्पेशल डिस्काउंट द्या मॅडमला, नाव लक्षात असू द्या, सविता कांबळे मॅम. मॅडम आपण त्यांना सांगितलंय स्पेशली ते डिस्काउंट देतील छान, नक्कीच या. तर आजचा हा लाईव्ह कसा वाटला नक्कीच सांगा. तुम्हाला पण डिस्काउंट पाहिजे असेल छान तर कमेंट करा, आपण सांगूया नक्कीच जे ओनर आहेत त्यांना. तर आपण बदलापूर पश्चिम परिसरात आलेलो आहोत, सुमन मेडिकलच्या जवळ असलेल्या मिलन साडी डेपोमध्ये. या ठिकाणी फक्त शेवटचे 3 दिवस राहिलेले आहेत ऑफरसाठी. ऑफर अशी आहे की 2000-3000 रुपयांच्या ज्या साड्यांचे कलेक्शन आहे ते तुम्हाला इथे फक्त 700-800 ला मिळतात, म्हणजे 500 रुपयापासून सुरुवात आहे. जसे पॅटर्न घेतले तसे मिळतात तुम्हाला. त्यानंतर डेली वेअर साठी लागत असतील, देण्या घेण्यासाठी सगळे पॅटर्न आहेत. पण आता सध्या स्पेशालिटी हीच आहे की 2000, 3000 किंवा भारीवाल्याच्या साडीचे पॅटर्न आहेत ते अगदी कट टू कट रेटमध्ये तुम्हाला मिळत आहे. विचार करत असाल असं का, तर खाली यांचं गोडाऊनचं काम चालू आहे आणि आता सध्या अजून दिवाळीचा याच्यापेक्षा पण भारी भारी माल जो आहे तो येतच असतो. त्यामुळे सध्या जो स्टॉक आहे तो तुम्हाला एकदम कट टू कट रेटमध्ये मिळतोय आणि एकदम नवीन माल आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही पण या, व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर बघत राहा आपले बदलापूर. लोकेशन सांगते, त्या साईडला आहे आपलं सुमन मेडिकल. हे बघा आपलं सुमन मेडिकल. आणि त्यानंतर इथे आल्यावरती तुम्हाला मिळणार आहे मिलन साडी डेपो. धन्यवाद, एकदा नक्की व्हिजिट करा. शेवटचे 3 दिवस राहिलेले आहे, या ऑफरचा भरभरून असा फायदा घ्या आणि इथे आल्यावरती शॉपिंग केल्यावरती तुमचा अनुभव आमच्यासोबत नक्की सांगा.